पोलादपूर ते महाबळेश्वर रस्त्याचं नूतनीकरणाचं काम सुरू असून पोलादपूर ते वाडा या टप्प्याचं काम सुरेंद्र इन्फ्राटेक प्रायव्हेट लिमिटेड या ठेकेदार कंपनीमार्फत सुरू आहे. मात्र या कामाच्या ठिकाणी रस्ते सुरक्षेचे सर्व नियम धाब्यावर बसवले गेले असून नागरिक आणि वाहनचालक यांचे प्राण धोक्यात घालणारं हे काम सध्या प्रचंड चर्चेत आलंय. पोलादपूरपासून कापडे खुर्दपर्यंत रस्त्याच्या साईडपट्टीलगत ठिकठिकाणी खोदून ठेवलं असून खोदलेल्या ठिकाणी सुरक्षा कथाडे नसल्याने वाहनचालकांची चांगलीच तारांबळ उडत आहे. यातच महाबळेश्वरकडून पोलादपूरकडे निघालेल्या MH 02 FE 5451 या एर्टिगा गाडीचा रात्री 11 वाजण्याच्या सुमारास रस्त्याच्या कडेला पलटून अपघात झाला. यात सुदैवानं जीवितहानी झाली नसली तरीही गाडीचं नुकसान झालंय. रस्ता खोदलेल्या ठिकाणी साईड पट्टी, दिशादर्शक, अन्य सुरक्षेच्या उपाययोजना नसल्यानं हा अपघात झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. या अपघातानंतर तरी ठेकेदार कंपनीला जाग येईल की रस्त्याची सुरक्षा अशीच रामभरोसे राहील याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मात्र या कंपनीवर कठोर कार्यवाही करावी ही मागणी आता जोर धरू लागली आहे. मुख्य संपादक संदीप जाबडेसह news bureau, Kokan News Marathi, Poladpur, Raigad.
माझं गाव आहे कुंभलवणे आणि पहिलं प्रथमतः माझं नाव विकास जाधव. माझं एकच असं म्हणणं आहे की तुम्ही जे रोडच्या बाजूला तुमची कामं चालू आहेत ती कामं पहिले प्रथमतः तुम्ही जे खोदकाम केलेलं आहे तुम्ही ते खोदकाम अशा ठिकाणी केले की आम्हाला म्हणजे रस्ता दिसत नाही की कधी माणूस जाऊ शकतो त्या खड्ड्यामध्ये. तुम्ही रेड अलर्ट काहीच दिलं नाही तुम्ही त्या रोडला. डायरेक्ट माणूस आला ना की डायरेक्ट खड्ड्यातच घुसला पाहिजे. आज 4 दिवस झाला आम्ही या रस्त्याने फिरतोय की म्हणजे आम्हाला समजत पण नाही की कधी खड्डा येईल अचानक अचानक. म्हणजे आज आम्हाला जेव्हा गाडी गेली तेव्हा समजलं की या रोडला काय काय खड्डे खोदलेत म्हणून. आणि एवढे खड्डे खोदून ठेवले, तुम्ही कामं करताय का मस्करी करताय तुम्ही, मला हेच काय समजत नाही. म्हणजे तुम्ही आपला म्हणजे तुम्ही माणसाच्या जीवाशी खेळले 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 जात आहे हा विनाकारण. म्हणजे रोड तुम्ही तुम्हाला बांधायला रोड दिला सरकारने दिला का तुम्ही पर्सनल बांधता? तुम्ही ते हे लावले, रेडियम लावले, ते पण दिसेना झाले. मुंबई आपला महाबळेश्वर हवे हा काय तुम्ही कामं करताय राव, मलाच काय समजत नाही. म्हणजे माणसाला तुम्ही माणसाच्या जीवाशी खेळताय का काय, मला हेच समजत नाही हा.